वैभव दुसऱ्या टप्प्याचं 92 कोटी रुपयाचं भूमिपूजन खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी होत आहे. पाथर्डी असं नगर तालुका जर सांगायचं जर म्हणलं तर जिरायत भागाने दुसरा तालुका म्हणून ह्या तालुक्यात खऱ्या अर्थाने पाहण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी होत आहे. आणि ह्या तालुक्याचा जर आपल्याला माहिती आहे का आता कुठल्याही प्रकारचं जर मुळाचं धरणाचं जर कदाचित पाणी मिळालं तरच काही प्रमाणामध्ये मला असं वाटतं बागायत शेती उत्पादन होऊ शकतं, निश्चितपणे होत आहे. कारण आता पहिल्या टप्प्याच्या बाबतीत आताच आपल्या सुभाष पाटील साहेब असतील, मोनिकाताई असतील, त्यांनी सविस्तर आपल्याला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला. कारण आता पाथर्डी तालुक्याला आपल्याला वांबोरी तालुका पहिल्या टप्प्याचं पाणी येईल का नाही असा कुठल्याच प्रकारचा काय विश्वास वाटत नाही. maharashtra चे अनेक नेते राज्याचे मुख्यमंत्री होते, त्या त्या काळामध्ये वांबोरी चारीच्या बाबतीत आपण आश्वासनं दिले गेले, परंतु आश्वासन मात्र त्या ठिकाणी फक्त आश्वासनच राहिलं, मात्र कुठल्याच प्रकारची त्याची उपयुक्तता काही होऊ शकली नाही. परंतु वैकुंठवासी कैलासवासी बाळासाहेब vikhe पाटील आणि कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी खास करून त्यांच्याकडे लक्ष घातला, प्रयत्न केला आणि पहिल्या टप्प्याचं वांबोरीचं आपल्या भूमिपूजन त्यांच्या हस्ते झालं. भूमिपूजन झाल्यानंतर लोकांचा तोपर्यंत सुद्धा कुठल्याच प्रकारचा विश्वास नव्हता का आता हे काम होईल का नाही, आपल्या पाथर्डी जिरायत भागाला पाणी मिळेल का नाही, असं मनामध्ये प्रत्येक जणाच्या शंका निर्माण होण्याचं काम झालं होतं. परंतु एकदा कैलासवासी बाळासाहेब vikhe पाटील असतील, मुंडे साहेब असतील, यांनी शब्द दिल्यानंतर मला असं वाटतं कधीच कोणताच कामाचा अपूर्तता राहण्याचं काम होत नाही. त्यांच्या मार्गदर्शनाखाली वांबोरी तालुक्यात 40 गावासाठी आपण पाहिलं का ते पाणी आणलं आणि पाणी आणल्यानंतर 2009 पर्यंत पाथर्डी तालुक्याला मात्र आपण वांबोरी चारीचं पहिल्या टप्प्याचं पाणी काय कुठल्या प्रकारचं काय मिळू शकलं नाही. त्याचं कारण आहे आपल्याला माहिती आहे का, राहुरीचे जे काही नेते होते ते सांगत होते, म्हणत होते का आता मुळाचा धरणाचं पाणी आम्ही आपण पाथर्डी तालुक्याला कुठल्या प्रकारचं काही जाऊ देणार नाही. चारीचं काम पूर्ण झालं, सगळं काम पूर्ण झालं, परंतु वांबोरी चारीचं पाणी मात्र जिरायत भागाला पाथर्डी तालुक्याला काही येऊ शकलं नाही. तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने आपण पाहतो maharashtra चा देशाचा विधानसभा लोकसभेची पुनर्रचना झाली आणि पुनर्रचना झाल्यानंतर राहुरीनगर पाथर्डी मतदारसंघाचा एक मतदारसंघ झाला. मतदारसंघ झाल्यानंतर आपण पाहिलं, माझा आणि तसं पाहिलं तर काही फारसा पाथर्डी तालुक्यामध्ये संबंध नव्हता.
मी नगर नेवाशाच्या मतदारसंघामध्ये 15 वर्ष आमदार राहिलो, परंतु तुम्हाला सांगतो का 2009ला तुम्ही सगळ्यांनी मदत केली, सहकार्य केलं आणि विधानसभेच्या आमदारकीची संधी देण्याचं काम झालं. का काही जरी झालं तर आमच्या तालुक्यामधले आमचं धरण आहे, आम्ही काही पाणी इथं काय कुठल्या प्रकारचं काय जाऊ देणार नाही. परंतु तुमच्या सगळ्याच्या कृपेने आशीर्वादाने मला आमदारकीची संधी मिळाली आणि मग त्यानंतर आपण पाहतो का आता आपल्या पाथर्डी आणि नगर तालुक्याला आपण शेतकऱ्याला पाणी मिळण्याचं काम होतंय. आज आता ते पाणी मिळत असताना अनेक लोक वेगवेगळ्या प्रकारचे श्रेय घेण्याचा प्रयत्न होतोय. काही म्हणतात वांबोरी चारीचं पाणी आम्हीच आणलं, आम्हीच तुमच्या तलावामध्ये सोडलं आणि आज टेलपर्यंत आम्हीच तलाव भरून दिले. आपल्याला सगळ्याला कल्पना आहे, सगळ्यांना माहिती का 5 वर्षापूर्वी maharashtra मध्ये देशामध्ये करोनाचं मोठं संकट आलं होतं. त्या करोनाच्या संकटाच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला, maharashtra मध्ये देशामध्ये पाऊस झाला. पाऊस झाल्यानंतर पूर्णपणे आपण पाहिले काही धरणं भरले, ओढे भरले, नाले भरले, तलाव भरले. आणि त्या काळामध्ये जर सांगायचं धर्माला अनेक धरणाचं पाणी आपल्याला ओढ्याला नदीला सोडण्याची वेळ येण्याचं काम झालं. तसंच मुळा धरणाचं सुद्धा आपण पाहतो का ते आपल्याला ते काम त्या काळाला तर सुद्धा पाणी सोडण्याचं काम झालं. 100% तर पावसाने ते तर तलाव भरलेच होते, परंतु आपल्या लोकप्रतिनिधी स्वतःचा क्रेडिट घेण्यासाठी, श्रेय घेण्यासाठी सांगत होतं का आता मी आमदार झाल्यानंतर मी टेलपर्यंत आपल्याला तलाव भरण्याचं काम मी केलं. आणि पावसाने भरलेलं त्याच तलावाचं आपण पाहतो का त्याने तिथं आपण पाहिलं का पाणी पूजन करण्याचं काम केलं आणि पेपरला मोठमोठ्या बातम्या दिल्या का आतापर्यंत कधी शेवटच्या टेलपर्यंत तलाव भरण्याचं काम झालं नाही. परंतु मी आमदार झाल्यानंतरच ह्या तलावाला पाणी मिळण्याचं काम होत होतं. खासदार सुजय vikhe पाटील दक्षिणेचे खासदार ज्या दिवशी झाले त्या दिवशी त्यांनी स्वतः लक्ष घातलं, त्यांच्या प्रवाराचे सगळे कर्मचारी त्याच्यावर सोडले आणि जिथं जिथं अडचण निर्माण होणे तिथं तिथं तुम्हाला सांगतो का स्वतःच्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून स्टीलपर्यंत पाणी पोहोचण्याचा प्रयत्न त्यांनी रात्रंदिवस खऱ्या अर्थाने करण्याचं काम केलं. अनेक शेतकरी अंगोर घ्यावं लागले, अनेक शेतकऱ्याची नाराजी घ्यावी लागली, परंतु त्यांनी कुठल्याच प्रकारचा नाराजीचा विचार न करता टेलपर्यंत सगळ्या शेतकऱ्याला पाणी मिळालं म्हणून ती प्रतिष्ठा पणाला लावण्याचं काम केलं. कार्यकाळामध्ये आपण पाहतो सुभाष पाटलांनी सांगितलं का शेतकऱ्याला बिल भरण्याचं काम करा. पाटील साहेब आता बिल भरण्याची गरज तुम्हाला सांगतो का 2014ला राज्याचे मुख्यमंत्री devendra फडणवीस साहेब होते त्या काळामध्ये तुम्हाला सांगतो का बिलाची आट शिथिल करण्याचं काम आपण केलं आणि निर्णय घ्यायला लावला का त्यावेळेचे मुख्यमंत्री devendra फडणवीस साहेब असतील, अर्थमंत्री सुधीरजी मुनगंटीवार साहेब असतील, आम्ही त्यांना आग्रह धरला, साहेब आता नगर तालुका आणि पाथर्डी तालुक्याच्या हे सगळे जिरायत भागातले शेतकरी येतात, खात्याचे मंत्री होते ना, आम्ही त्याचा पाठपुरावा केला, आम्ही त्याचा प्रयत्न केला, परंतु मी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी आज आता नवरात्र आहे, आणि नवरात्राचा शपथ खाऊन सांगतो का मी कधीच खोटं बोलण्याचं काम करणार नाही. आजही तुम्हाला सांगतो का जर इरिगेशनच्या अधिकाऱ्यांनी सांगावा, खासदार साहेबाला सुद्धा ह्या गोष्टीची कल्पना, ह्या गोष्टीची माहिती आहे. 14 ते तुम्हाला सांगतो का 19 पर्यंत सगळ्या गोष्टीचा मी पाठपुरावा करण्याचा मी प्रयत्न केला. इरिगेशनची एनओसीची आवश्यकता होती, गरज होती, त्याचा पाठपुरावा केला. आणि फार शेवटच्या टप्प्याला तुम्हाला सांगतो का मंजुरी फक्त द्यायची बाकी राहिली. दुर्दैवाने तुम्हाला सांगतो का आपलं राज्यामध्ये परत सरकार नाही आलं, सत्ता आली नाही, म्हणून फक्त मंजुरी बाकी राहिली. आपण ती काय आपण त्याचं भूमिपूजन काय करू शकलो नाही.